हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमचं weekly kattaच्या विशेष भागात. आज माझ्यासोबत आहे amol karhadkar, क्रीडा पत्रकार द हिंदू, आणि मी amol gokhale. जी गोष्ट विराट कोहलीला जमली नाही, गेल्या 32 वर्षात एका कॅप्टनचा अपवाद वगळता बाकी कोणालाही जमली नाही, ती गोष्ट Rohit Sharmaने करून दाखवली आहे दक्षिण आफ्रिकेमध्ये. शेवटची ती गोष्ट झाली होती 2010-11मध्ये महेंद्रसिंग धोनीने ती गोष्ट केली होती. Rohit Sharma आणि त्याचा संघ दक्षिण आफ्रिकेत टेस्ट सिरीज न हरता परत आलेला आहे. 1.5 दिवसाचा गणपती असतो तशा 1.5 दिवसांमध्ये टेस्ट संपली. 3 दिवस पोरांकडे रिकामे मिळालेत पार्टी करायला दक्षिण आफ्रिकेमध्ये. केप ऑफ गुड होप वगैरे जे काही आहे सगळं करू शकतात. पण चर्चेचा मुद्दा हा आहे अमोल, की Rohit Sharma त्यानंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये जे म्हटला ना, ती कुठेतरी त्याला मिरची नक्कीच लागलेली आहे. साधं एक सरळ वाक्य म्हटलं की अशा खेळपट्ट्यांवर खेळायला माझी काही हरकत नाही, पण जर तुम्ही भारतात आलात आणि भारतातल्या खेळपट्ट्यांबद्दल तोंड गप्प ठेवलं ना तर मग बिंदास खेळा. अमोल, ह्या सगळ्या वक्तव्याकडे तू बघतोस तरी कसा?
म्हणती सर्वात मोठा मुद्दा म्हणजे टेस्ट मॅच जेव्हा दक्षिण आफ्रिका पहिल्या सेशनमध्ये ऑल आउट झाली, रादर पहिल्या टेस्ट मॅचमध्ये सुद्धा सेंचुरियनमध्ये हाच मुद्दा आला होता चव्हाट्यावर की फक्त सिंगल आउट का करता तुम्ही एशियन सबकॉन्टिनेंटमधल्या म्हणजे भारतातल्या खेळपट्ट्या. Rohit Sharma जे म्हणतोय ते तथ्य आहे. भारताने टू गिव्ह देम क्रेडिट गेल्या 5 वर्षात जेव्हा त्यांचा परदेशातल्या परफॉर्मन्सचा ओव्हरऑल आलेख, मालिका जिंकता येत नाही हा भाग वेगळा, ऑस्ट्रेलिया सोडून बाकी कुठे, पण आलेख उंचावत चाललेला आहे, त्यावेळेस भारत कुठेही रडारडी करत नाही Pitchesच्या बाबतीत. कुठलाही परदेशी संघ आला की रडारड बोंबाबोंब सुरू होते.
ती याच्या आधीपासूनच चालू होते ना.
एक्झॅक्टली.
<laughs>
आणि भारतीय संघालाही असंच वाटतं की प्रेसबॉक्समधले मध्ये बसलेले भारतीय पत्रकारही संघाच्या विरुद्ध असतात. हा भाग गौण आहे. मुद्दा असा आहे की जशास तसे हे कधीपर्यंत चालणार? ओके, दक्षिण आफ्रिकेने 2013-14 सिरीजपासून सुरुवात केली, भारताने 2015-16 पासून भारतात जेव्हा ते येतात तेव्हा प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. मग सेम गोष्ट इंग्लंडच्या विरुद्ध झाली, सेम गोष्ट ऑस्ट्रेलिया विरुद्ध होतीये. इंग्लंडमध्ये गेल्यानंतर ब्रॉडकास्टिंगच्या प्रेशरमुळे इंग्लंड हवे तेवढे स्विंग फ्रेंडली कंडिशन्स देऊ शकत नाहीत. माझा मुद्दा असा आहे की Rohit Sharma जे म्हणला ते मला समजू शकतं की लोकांची थोबाडे बंद करा, ओके, ते व्हायला पाहिजे. पण ओव्हरऑल Test cricket च्या दृष्टीने ही गोष्ट थांबणार कधी? का ऑफिशियली टेस्ट मॅचेस 3 मॅच दिवसाच्या करायची वेळ आली आहे मग?
म्हणजे रणजी 4 दिवसाची आणि टेस्ट मॅच 3 दिवसाची. <laughs>
कारण हे म्हणजे जर हे कोणीच थांबवायचं नाही म्हणलं किंवा हे थांबणार कसं, तर परत माझं सोल्युशन आहे. यावेळेस काय झालं बघा, दक्षिण आफ्रिकेत दोन्ही टेस्ट मॅचेस नाही, त्याच्या आधीच्या 6 लिमिटेड ओव्हर्स मॅचेस, 3 T20, 3 one days, 8च्या 8 मॅचेसमध्ये दक्षिण आफ्रिका टॉस जिंकली. अत्यंत रेअर होतं हे, पण ते झालं. तर जर टेस्ट मॅचेसमध्ये तुम्ही होम टीम त्यांना सुटेबल Pitches घेऊन चान्स घेणार असेल, भारतातही तसंच झालं, ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या मालिकेत एक टेस्ट बॅकफायर झाली, ते होणार जसं दक्षिण आफ्रिकेचं आत्ता झालं.
करेक्ट.
तर ऑप्शन एकच आहे की टॉस काढून टाका आणि जो व्हिजिटिंग कॅप्टन आहे त्याला ऑप्शन द्या, तुला बॅटिंग करायची का बॉलिंग करायची.
हां, एक्झॅक्टली. म्हणजे त्याच्यानंतर त्यांनी पहिले बॉलिंग घेतली, बॅटिंग टीमली 600 रन केल्या, तुला ऑप्शन दिला होता, तू रडू नकोस. म्हणजे परत मुद्दा फिरून येतोय की Rohit Sharma जे म्हटला तोंड गप्प ठेवा, पण एकंदरीत त्याच्यातच म्हणजे पुढचा मुद्दा जो आहे की पिच रेटिंग आणि हे, मग हे कधी सुधारणार?
हा मुद्दा अत्यंत क्रिटिकल आहे. मला समहाऊ असं वाटतंय की Rohit Sharma वर काहीतरी दंडात्मक कारवाई होऊ शकते, की जे योग्य अयोग्य काय तो चुकीचं बोलला वगैरे हा मुद्दा नाही आहे, ते नियमावलीत बसणारा आहे का हा माझ्या दृष्टीने कंटेन्शियस मुद्दा आहे. कारण खेळाडूंना अंपायरिंग डिसिजन्स आणि मॅच ऑफिशियल्सच्या एकंदर डिसिजन मेकिंगबद्दल बोलणं अलाउड नाही आहे.
करेक्ट.
Rohit Sharma ने समस्त मॅच रेफरी कम्युनिटीला शिव्या दिलेल्या आहेत, साध्या शब्दात गोबोगामा केलंय म्हणू आपण, राईट. तर त्याच्यामुळे त्याच्यावर दंडात्मक कारवाई झाली तर हरकत नाही, पण त्यांनी तो महत्त्वाचा मुद्दा जो त्याला मांडायचा होता तो त्याने स्पष्ट शब्दात, मोजक्या शब्दात मांडून झालेला आहे. आता तो कारवाईला सामोरा जाईल, त्यांनी काही फरक पडणार नाही, हा भाग वेगळा. पण जसं तू म्हणलास की कन्सिस्टन्सी हा मुद्दा एकंदरीतच मानवजातीला अपेक्षित असतो, पण खूप कमी वेळेस मिळतो.
करेक्ट. येस. आणि तू कन्सिस्टन्सी म्हटलास म्हणजे त्यावरनं जिथे आपली टेस्ट 1.5 दिवसात संपली, त्याच्या आधी पाकिस्तान ऑस्ट्रेलिया टेस्ट चालू आहे, वॉर्नरची शेवटची टेस्ट मॅच, आणि या मॅचच्या आधी दुसरा एक मोठं वादळ उठलं होतं दक्षिण आफ्रिकेच्याच संदर्भात, की त्यांची जी T20 league आहे त्याच्यात त्यांचे सगळे मोठे खेळाडू कॉन्ट्रॅक्च्युअली बांधील आहेत त्या लीगमध्ये खेळायला. त्यावरून एक बवाल उठला. दक्षिण आफ्रिकेच्या बोर्डानी हे काय निवेदन दिलं की नाही, आम्ही आमच्या परीने सर्वोत्तम संघ दिला. म्हणजे तोही एक बोन ऑफ कंटेन्शन येतोच ना परत. म्हणजे आणि त्याच्यात पिचच्या वरती यायच्या आधीच म्हणजे दक्षिण आफ्रिकेच्या कोचनी पिचला शिव्या घातल्याच, म्हणजे तोही एक मुद्दा त्याच्यात आला की होम टीमचा कोचही म्हणतोय की बाबा हे इथे स्किल नाही, इथे तुमचं नशीब तुमच्या जोरावर पाहिजे. पण दक्षिण आफ्रिकेचा जो काही आत्ता हे झालेला आहे, चेहरा लाल झालेला आहे त्यांचा, शर्मेनी, तर त्याच्यावरती काय तुझं भाष्य आहे?
ओके, दोन मुद्दे. तू जो पहिला मुद्दा मांडलास ना पिचच्या बाबतीत, दक्षिण आफ्रिकेचा कोचही तेच म्हणला, तर मला फक्त एकच जाणीव करून द्यायची आहे भारतीय क्रीडा फॅन्स, भारतीय माजी क्रिकेटर्स या सगळ्यांना, की दक्षिण आफ्रिकेत गेल्यानंतर पहिल्या टेस्ट मॅचच्या पहिल्या दिवशी शॉन पोलॉक, जो दक्षिण आफ्रिकेचा लेजंड आहे, माजी कर्णधार आहे, तो म्हणला हे पिच योग्य नाही. ओके, दुर्दैवाने भारतात जेव्हा अयोग्य पिचवर किंवा आपण आखाड्यांवर म्हणू जेव्हा टेस्ट मॅचेस खेळवल्या जातात तेव्हा मेजॉरिटी भारतीय क्रिकेटर्स, माजी क्रिकेटर्सच म्हणतात की यात काय चुकीचं आहे. बाहेर गेल्यानंतर सगळेजण म्हणतात चुकीचं आहे आणि त्या देशांमधले लोकही म्हणतात जेव्हा अयोग्य असतं तेव्हा अयोग्यच. दक्षिण आफ्रिकेचा कोचही म्हणला की आम्ही हे मागितलं नाहीये, कसं मिळालंय माहिती नाही.
Yes,
कदाचित सुनील गावस्करांनी एक खूप महत्त्वाचा मुद्दा मांडला की तरुण क्युरेटर्स सुद्धा, जसं खेळाडूंना T20 वरून टेस्ट मॅच खेळता येत नाही तसं कदाचित तरुण क्युरेटर्सना टेस्ट मॅचेसचं पिच करणं पण अवघड जात आहे.
correct. <laughs>
तर टेस्ट मॅचेसचं पिच तयार करायला काय स्किल लागतं हे तुमच्या स्पोर्ट्स कट्ट्यावर नागपूरचे आपले प्रवीण हिंगणीकर सर त्यांनी खूप छान समजावून सांगितलंय, त्याच्यातनं तुम्हाला अजून बोध घेता येईल.
Yes
राहता राहिला मुद्दा दक्षिण आफ्रिकेचा सिरियसनेस, म्हणजे Test cricket मरतंय वगैरे, याच्यावर मला असं वाटतंय तुम्ही लोकांनी एखादं पॅनल डिस्कशन केलं ना तर त्याचा फार, पण तुर्तास असं आहे की प्रायोरिटीज सेट आहेत.
yes, नक्कीच.
कमर्शियली वायबल काय आहे, Test cricket का T20 league? दक्षिण आफ्रिकेच्या बोर्डने निर्णय घेतला आणि त्यांनी जे लोक लीगमध्ये नाहीत अशा लोकांना, आणि त्याच्यामुळे जे ली जर्मॉन हे नाव तुम्हाला कोणाला आठवत असेल तर ली जर्मॉननी जे केलं होतं तसं आता दक्षिण आफ्रिकेच्या टीममध्ये होणार आहे की टेस्ट डेब्यू करताना तो खेळाडू कर्णधार असणार आहे.
कॅप्टन, <laughs> डायरेक्ट कॅप्टन रे, म्हणजे Dean Elgar नंतर आता त्याचं नाव येणार, म्हणजे टेम्बा बावुमा इंजर्ड आहे, पण हे म्हणजे विशेषच आहे की ज्या प्रकारे ते खेळणार आहेत. आणि परत आता कॅप्टन्सीवरती येतच आहोत, तर माझा हा प्रश्न आहे की बाबा Rohit Sharma as a captain म्हणून या सिरीजकडे कसं बघायचं?
तर काय तूच म्हणलास इंट्रोमध्ये की जी गोष्ट आत्तापर्यंत त्याच्या आधीच्या एकाच कर्णधाराला जमली आहे ती त्यांनी करून दाखवली आहे. दक्षिण आफ्रिकेत मालिका बरोबरीच सोडवली आहे, मग कुठला प्रश्न उद्भवतोय?
मालिका गेली असती तर काय?
मालिका गेली असती तर काय? ओके, तुला काय वाटतंय?
मला वाटतंय जरी मालिका गेली असती ना तरी कुठेतरी मी म्हटलं असतं की परत आता रोहित शर्माचं म्हणजे फॅन म्हणून जरी मी बघितलं तरी माझ्या मनात समोर दोन प्रश्न आहेत. एक तर रोहित शर्माचं वय, त्यामुळे तो ज्या वयात कॅप्टन झाला आहे, त्यामुळे प्रत्येक सिरीज आपण असं म्हणू शकतो की अरे ही त्याची पहिलीच सिरीज आहे, पण ही कदाचित शेवटची सिरीजही असू शकते. त्यामुळे जर सिरीज गेली असती, ज्यावेळी पुढची सिरीज तशी तोंडावर आली, म्हणजे मध्ये 3 T20 होतील तो भाग वेगळा, पण इंग्लंड सिरीज तशी तोंडावर आली आहे. आणि हे सगळं बघून जर का दक्षिण आफ्रिका सिरीज गेली असती, टीमनी परत पुअर परफॉर्मन्स जो काही काही अंशी झाला पहिल्या टेस्टमध्ये, तसं जर झालं असतं तर मग परत प्रश्नचिन्ह उभं राहिलं असतं की बाबा आता अजून किती काळ, म्हणजे वर्ल्ड कप नंतर ती चर्चा चालू झालीच आहे, पण मला असं वाटतंय की मग इंग्लंड सिरीज त्याच्या दृष्टीने फार मोठी ठरली असती. त्याच्यात काय होतंय, कारण इंग्लंड असा पॉईंटला आहे आत्ता या ठिकाणी, मला वाटतं की ते 2012-13 जी Alastair Cook, James Anderson, Andrew Strauss त्यांनी जी ती सिरीज एक काढली, तसं जर का आत्ता सिरीज काढली गेली असती इंग्लंडकडनं तर मग परत प्रश्नचिन्ह नक्की उभं राहिलं असतं.
ओके, मला स्वतःला वाटतं की Rohit Sharma चं कर्णधारपद टेस्ट मॅचेसच्या बाबतीत हे बिलकुल आत्ता प्रश्नचिन्ह उद्भवण्याचं कारण नाही, कारण दुसरा क्लिअर कट ऑप्शन नाही आहे. तिसरं, Rohit Sharma च्या आधिपत्याखाली येस, भारत वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल हरला, वेस्ट इंडिजमध्ये जिंकला, दक्षिण आफ्रिकेत मालिका बरोबरच सोडवली, भारतात कॅप्टन कोण आहे त्यांनी विशेष फरक पडत नाही. आणि हे विसरून चालणार नाही की या वर्षाअखेरीपर्यंत आत्तापासून इंग्लंडच्या 5 मॅचेस, त्याच्यानंतर न्यूझीलंडच्या 3 मॅचेस या भारतात आहेत. बांगलादेश विरुद्धच्या 2 भारतात आहेत का भारत जाणार आहे?
2 नाही, भारतातच.
ओके, त्याही भारतातच आहेत. आणि म्हणजे वर्षाअखेरीला डायरेक्ट ऑस्ट्रेलियाला जाणार आहे. आणि त्याच्यामुळे मला आत्ता तरी असं वाटतंय की Rohit Sharma आणि टेस्ट कॅप्टन्सी हा प्रश्न 2024 संपेपर्यंत तरी उद्भवायची आवश्यकता नाही, प्रोव्हायडेड Rohit Sharma फिट राहिला.
हां, म्हणजे 2024च्या इलेंडरमध्ये आपण हा प्रश्न विचारू शकतो. <laughs> येस, तर माझ्या दृष्टीने आत्ताचे तरी मुद्दे कव्हर झालेले आहेत ना.
मला एक तुला विचारायचं आहे की तू माझ्यापेक्षा जास्त फॅन्सशी इंटरॅक्ट करतोस, ओव्हरऑल भारताच्या बॅटिंग मधल्या दैदिप्यमान कामगिरीबद्दल ओव्हरऑल फॅन्सचं मत काय आहे, तुझं मत काय आहे?
<laughs> एकतर मी म्हणजे फॅन्सच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर मला सगळ्यात मजेशी गोष्ट ही वाटली होती की पहिल्या टेस्ट मॅच नंतर ट्विटरवर ट्रेंडिंग कोण असेल तर अजिंक्य रहाणे. मुद्दा परत आपण तोच होता जो स्पोर्ट्स कट्टावरती आपण म्हटलो की वेस्ट इंडिजमध्ये ज्यावेळी आपण टीमनी म्हटलं की आता शुभमन गिल हा नवीन 3 नंबर आहे, त्यांनी तो मागून घेतला तो स्लॉट. वेस्ट इंडिजमध्ये काही करता आलं नाही, आत्ता काही करता आलं नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं वेस्ट इंडिज ठीक आहे, एक सिरीज पहिलीच सिरीज आहे नंबर 3वरती. दक्षिण आफ्रिका शुभमन गिल, यशस्वी जयस्वाल, श्रेयस अय्यर या तिघांचीही पहिली सिरीज आहे. म्हणजे आपण याचा आधीचा 2024चा जो वर्षात काय वाढवून ठेवलाय तो जो एपिसोड केला त्याच्यातही अमोल तूच म्हटलं होतास की रवींद्र जडेजाचं रेकॉर्ड जरी सेना कंट्रीजमध्ये चांगलं असलं तरी तो त्या देशामध्ये एकच कसोटी खेळला आहे, हे कसोटीही खेळले नाही आहेत. त्यामुळे दक्षिण आफ्रिकेत कस लागणार हे नक्की होतं. आणि परत पुढचा मुद्दा, जर तुम्ही म्हणताय की हे बाहेर काही करतायत नाही, फक्त घरच्या मैदानावर खेळतायत, ठीक आहे, बाहेर काही कामगिरी झाली नाही, पण पुढची टेस्ट आहे ना आता घरी. <laughs> म्हणजे आता जर काही झालं नाही तर मग तुम्हाला परत विचारायला लागेल की बाबा खरंच हा प्लेअर त्या स्पॉटसाठी योग्य आहे का? कारण की आपण बघितलेलं आहे, मयंक अगरवाल बघितलेला आहे, त्याचं काय झालेलं आहे. अजून कुठला प्लेअर ऑफ हँड माझ्या डोळ्यासमोर येत नाही, पण साधं उदाहरण आहे मयंक अगरवालचं, संधी मिळाली, डोमेस्टिक खेळला, बाहेर खेळला नाही, कधीतरी बाहेर बसायला लागलं. तर मला वाटतं आत्ताच्या ह्याला इंग्लंड सिरीजवरती या तिघांचं हे ठरेल. तुझं काय असेसमेंट आहे त्यांची?
येस, 2011-12ला हाच मुद्दा जेव्हा पुजारा आणि रहाणेला द्रविड आणि लक्ष्मणच्या उतरतीच्या काळात बाहेर बसावं लागत होतं तेव्हा हीच चर्चा चालू होती. तेव्हा ट्विटर एवढं मोठं नव्हतं, इंस्टाग्राम जस्ट आलं होतं, त्याच्यामुळे खूप व्हायरल नाही व्हायचं असं वाटायचं, पण हीच चर्चा चव्हाट्यावर होती. आणि तेव्हा जसं ग्रॅज्युअली आधी लक्ष्मण, मग द्रविड, त्याच्यानंतर वर्ष दीड वर्षाने तेंडुलकर फेड आउट झाले, ती सुरुवात आत्ता झालेली आहे आणि ते चालू राहणार. मुद्दा असा आहे की श्रेयस अय्यर, यशस्वी जयस्वाल आणि शुभमन गिल हे तीन डोमेस्टिक क्रिकेटमध्ये रन्स करून खोऱ्यानी मग एक लेवल वर येऊन तिथे त्यांना संधी द्यायची गरज आहे आणि त्यांना पुरेशी संधी द्यायची गरज आहे असं सर्व संघ व्यवस्थापन आणि नॅशनल सिलेक्टर्सना वाटतंय. त्याच्यामुळे ते तुम्हाला म्हणतील की तू किती बी वरड, हे तिघं खेळणारच.
<laughs> जे आपण ऑस्ट्रेलियाचं म्हटलं होतं की तू किती बी वरड येणार तर आम्हीच, येस. तर मला वाटतंय आत्ताच हे मुद्दे झालेले आहेत. तर हा टेस्ट मॅच सिरीज जी न हारता परत आलेलो आहे त्याचा विशेष weekly katta होता. आत्ताचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. स्पोर्ट्स कट्टावरती अजून काय कंटेंट बघायला आवडेल तेही आम्हाला जरूर कळवा, तोही कंटेंट आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन यायचा नक्की प्रयत्न करू. आत्ता मात्र आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा आणि आमची वाट पाहत राहा.
बघत रहा, पाहत रहा.
धन्यवाद.